आदाब जय हिंद जय भारत मैं हूं हनान फातिमा हम आपका का हार्दिक स्वागत करते हैं बीटीएस न्यूज़ चैनल पर बीटीएस न्यूज़ चैनल इंडिया की हर सच खबर आप तक पहुंचाता मुनीर मिजा चीफ कोरस्पोंडेंट फॉर बीटीएस चैनल फॉर महाराष्ट्र आज दिवाळी सायत का मोठा दिवस आहे आणि इकडे बघा दरगावर मंदिर जवळ सगळा घाण कसा पडला आहे बिल्डर लोकं आणून कचरा टाकताय बिल्डिंग तोडली आहे घाण हा हे बघा कसा आहे समर दरगा शरीफ येथे दर एकडे लोका येता जातात आणि हे स कसा घाण टाकला आहे अरे काय मोदी सरकार आप बोले अच्छे दिने सफाई रखो हे रको, रको कैशी सफाई रही आहे आमचे सवेरे कमांडर साहेब तुम्ही लक्ष घ्या अरे काय बघा कसा घाण पडला आहे काय काय टाकलाय शेजारी दर्गा शरीफ आहे इतकी मोठी आणि आमचे पुढे पुढे आमचे गणपती महाराजचं मंदिर आहे हे बघा बिल्डर लोक काय काय घाण टाकताय आणि आणि आतमध्ये कचरकुंडी ठेवली आहे आणि ते बिल्डर लोक आणून तिकडे टाकत आहे शेजारी बोलते कुमार बिल्डर आहे ते ते लय मोठा माणूस आहे काय पाहिजे करू शकतो अरे असा अरे काय मोदी सरकार आपण बोले हिंदुत्व सरकार आहे देखो हिंदुत्व सरकार का क्या हाल आहे आमच्या गणपती महाराजच्या समोर कसं ठेवलं आहे सगळं सगळा घाण आणून ठेवलं आहे आणि आ आणि आपण सांगताय आमची हिंदुत्व सरकार आहे हे बघा हिंदुत्व सरकार काय तुमचे प्रेम आहे हे बघा कसा घाण सगळे बिल्डर लोक आणून टाकताय कुठे जे संडास तोडले आणि समोर आमचा गणपती महाराजाचं मंदिर आहे अरे कशाची हिंदुत्व सरकार आहे माझी एकच रिक्वेस्ट आहे आमच्या आर्मी कमांडर साहेबला साहेब तुम्ही बघा हे कुठे जातीबाती होणार सगळा घाण टाकला आणून मागच्या आठवड्यात आम्ही केलं होतं परत हे बघा कसा घाण टाकताय सगळे बंगलू आणून कसा घाण पडलाय बघा लाज बाटाला पाइजे और इनको शर्म आना चाहिए एक तरफ दरगाह शरीफ है एक तरफ गणपति महाराज का मंदिर है और ये देखो कैसा कैसा उन्होंने कचरा फेंका है इधर तो सामने कच्चर कुंडी लाके रख दिए दरगाह के सामने वहाँ से लोग अंदर जाते इट इज रिक्वेस्ट टू द आर्मी कमांडर सर सी वॉट गार्बेज इन फ्रंट ऑफ द मस्जिद दर्गा शरीफ आहे गणपती महाराज मी पैसे आले नाही काय बी करायचं त्याला सगळी माफी आहे आणि इकडचे कोण लोक आहेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करा कर। साहेब इतके चांगले आहे आमचे नवीन साहेब आले साहेब तुम्ही लक्षात घाला समर्थ गणपती महाराजचं मंदिर आहे आणि इकडे दर्गा शरीफ आहे लोक येतात जातात मोदी सरकार आप बोले अच्छे दिन आएंगे देखो कैसा है दोनों धर्म को खत्म कर रहे ये सब पैसे वाले बिल्डर लॉबी है देखो सब बंगले लाइन का कचरा घान लाके डाल रहे इट इज अ रिक्वेस्ट टू द आर्मी कमांडर सर यू टेक पर्सनल इंटरेस्ट एंड अपन कहता है आप बोलते हैं कि आर्मी की छावनी है देखिए छावनी में क्या हो रहा है मुनीर मिर्जा चीफ कॉरपांडर फॉर बी टी एस महाराष्ट्र नेपियर रोड पुणे